नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला चहा मसाला कसा करायचा ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी चाळीस वेलची घेतली आहेत, दोन इंचाच्या दालचिनीच्या पाच काड्या घेतल्या आहेत, पाव चमचा जायफळ पावडर घेतली आहे, पंधरा लवंगा घेतल्या आहेत, पंचवीस काळी मिरी घेतली आहेत आणि पाव वाटी सुंठ पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती, ती कढई गरम झाली आहे. तर कढईमध्ये मी क्रमाक्रमाने हे जिन्नस भाजून घेणार आहे. दालचिनी, वेलची, काळी मिरी आणि लवंगा मी क्रमाक्रमाने कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर दालचिनी मी अशी कढईमध्ये भाजून घेत आहे. तर अर्धा मिनिटभर मी दालचिनी भाजून घेतलेले आहेत. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी वेलची भाजून घेत आहे. तर अर्धा मिनिटभर मी वेलची छान भाजून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता काळी मिरी, लवंगा एकत्र मी भाजून घेत आहे. अर्धा मिनिटभर भाजून घेऊया. तर काळी मिरी, लवंगा अर्धा मिनिटभर भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी कढईत भाजलेला मसाला थंड होऊ देऊया आणि वेलचीची मी नंतर सालं काढून घेते. तर कढईत भाजून घेतलेले जिन्नस थंड झाले. थंड झाल्यानंतर मी वेलची सोलून घेतली. आता ही वेलचीची सालं आहेत ती मी चहा पावडरमध्ये घालणार आहे, म्हणजे चहा बनवताना छान सुगंध येईल. आता वेलची, काळी मिरी, लवंगा आणि दालचिनी मी मिक्सरमधून एकत्र वाटून घेते. तर मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते सगळं.
तर मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं सगळं मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जायफळ पावडर घालत आहे. जायफळ पावडर घालून मी मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी सुंठ पावडर घालत आहे आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे मी. तर चहा मसाला तयार झालेला आहे. तर महाराष्ट्रात अशाच पद्धतीने चहा मसाला करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.